श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आजचा आपला विषय आहे की घटस्थापना सुरू होणार आहे बावीस तारखेपासून, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवसापासून शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. म्हणजे त्या दिवशी घटस्थापना आहे. तर दोन ऑक्टोबरपर्यंत घटस्थापना असणार आहे. दोन ऑक्टोबरला दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला विजयादशमी आहे, म्हणजे दसरा आहे. तर आपल्याला ह्यावेळेस अकरा दिवस आपल्या आई भगवतीची सेवा करायला मिळणार आहे. तर आपल्याला सेवा कोणत्या करायच्या त्याबद्दल तर मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे, पण आपल्याला या पूर्ण दहा अकरा दिवसाच्या कालावधीमध्ये कोणते नियम पाळायचे, कारण आपण घट बसवणार आहोत घरामध्ये, आपली आई भगवती जी असणार आहे ती आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. नियम म्हणा किंवा कोणते कामं करायचे आहे त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मागे मी एक दोन व्हिडिओ टाकलेच की आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असणारे किंवा आपल्याला काही सेवा करण्यासाठी वस्तू लागणार आहे त्या कोणत्या आणायच्या त्याबद्दल मी मागे व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकतात. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर तब्बल अकरा दिवस ह्यावेळेस घटस्थापना आहे आणि आपल्याला आपल्या कुळदेवीची म्हणजे जे साडेतीन शक्तिपीठ देवी आहे, सप्तशृंगी माता, माता महालक्ष्मी माता, त्याच्यानंतर तुळजापूर भवानी आई आणि रेणुका माता, हे जे साडेतीन शक्तिपीठ आहे, कोणाची रेणुका माता कुळदेवी आहे तर कोणाची सप्तशृंगी आई आहे, कोणाची महालक्ष्मी आई आहे तर कोणाची तुळजापूर भवानी माता आहे. तर ज्या ज्यांच्या पद्धतीने ज्यांना आपल्या कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या परिवारावर आपल्या कुळदेवीची भरभरून आपला भरभरून आशीर्वाद राहील आणि आपल्याला ज्या अडचणी येतात तर त्यावेळेस आपले गुरु, आपली कुळदेवी जी असते, आपले पित्र जे असतात ते अशा वेळेस आपल्याला कामात येत असतात. कामात म्हणजे कसं की ज्या वेळेस सगळ्या काही गोष्टी व्यवस्थित असून जर काही अडचणी येतात तर त्यावेळेस आपली कुळदेवी, पित्र, त्याच्यानंतर आपले जे गुरु हे जे असतात यांचा आशीर्वाद आपल्या वेळ आपल्याला त्यावेळेस कामात येत असतो. म्हणून तुम्हाला या नवरात्रीमध्ये जे तुम्ही घट बसवणार आहात तर त्या घट बसव जेव्हा तुम्ही बसवणार आहात त्यामध्ये तुम्हाला काही चुका करायच्या नाही. चुका म्हणजे चुका म्हणा किंवा काही कामं आहेत ती करायची आहेत, काही गोष्टी आहेत त्या करायच्या नाही आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी तुमच्या घरामध्ये तुम्ही घट बसवत अस असणार किंवा नसणार तर तुमच्या घरात मग तुमच्या कुळदेवीचा फोटो असणं आवश्यक आहे. आणि जर नसेल तर निदान टाक टाक तरी असायला हवा. पण आता तुमच्या सासूकडे जर टाक असेल, तुम्ही जर वेगळे राहत असणार तर तुम्ही जर एकटे असणार तर तुमच्याकडे फोटो असला तरी चालेल. पण तुम्ही जर समजा दोन भाऊ असणार, सासूकडे टाक असेल आणि दोन भाऊ जर असतील तर तुम्हाला तुमचा तुमचा टाक तयार करून घ्यावा लागेल.
कारण कुळदेवीचा टाक असणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून घटस्थापनेमध्ये आपल्याला टाक टाकाची सुद्धा पूजा करायची असते. तर त्याच्यामुळे तु तुम्हाला तुमच्याकडे टाक असणं आवश्यक आहे, देवीचा कुळदेवीचा टाक असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे तुम्हाला हे जे दिव नऊ दिवसाचे उपवास असतात तर त्यामध्ये आता काही महिला उठता बसता उपवास धरतात, काही महिला पूर्ण नऊ दहा दिवस जेवढे दिवस घटस्थापना असते तेवढे पूर्ण दिवस उपवास करतात. त्याच्यामुळे तर म्हणजे त्यांचा तो उपवास असल्यामुळे का काही महिला कांदा लसूण वर्ज्य करतात. तर ते करायला हवं असं मला वाटतं, कारण कांदा लसूण हे पदार्थ असतात, याने आपल्याला झोप येते. म्हणून समजा तुम्ही एक टाईम जरी उपवास धरत असणार आणि रात्री तुम्ही उपवास सोडत असणार तर कृपया करून कांदा लसूण वर्ज्य करा. तर त्याने तुम्हाला जांभळ्या येणार नाही, झोप येणार नाही आणि तुमची जी काही सेवा असेल ती अगदी चांगल्या पद्धतीने होईल. त्याच्यानंतर आहे तुमच्या घरामध्ये मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करा. मग तुमच्या घरी जर कोणते पुरुष घेत असतील तर त्यांना कृपया करून सांगा की या घटस्थापनेमध्ये, या नवरात्रामध्ये तुम्ही धूम धूम्रपान करू नका, मद्यपान करू नका, मांसाहार करू नका. आता साहजिक आहे, ज्या महिला सेवा करणार आहेत त्यांच्या घरात घट बसणार आहेत त्या तर मांसाहार करणारच नाही, पण त्यांचे घरचे पुरुष असतील कोणी तर त्यांना तुम्ही कृपया करून सांगा की एवढे दहा अकरा दिवस जे आहे तर त्यांनी मांसाहार करू नका, धूम्रपान करू नका, मद्यपान करू नका. तर यासोबतच तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे, कारण भगवती आई भगवती जी आहे ती तुमच्या घरात वास करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ब्रह्मचर्याचं पूर्ण बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत पालन करायचंच आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की महिलांनी अजून एक काळजी घ्यायची की या पूर्ण दहा अकरा दिवसामध्ये आपल्या घरामध्ये वातावरण कसं शांत राहील याची काळजी घ्यायची, कारण आपल्या घरामध्ये देवी आई वास करत असते, त्याच्यामुळे घरात भांडणं होता कामा नाही. एखाद्या वेळेस जर समोरून म्हणजे घरातल्यांनी कोणीतरी भांडण काढलंच तर आपण शांत बसायचं, जेणेकरून भांडण वाढता कामा नये. घरामध्ये शांत शांतता राहणे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला या पूर्ण घटस्थापनेमध्ये तुम्हाला व्रतवैकल्य करायचे आहे, सेवा करायची आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला होम हवन करायचे आहेत, कन्यापूजन करायचं आहे. तर तुम्ही सेवा करत अस तुम्हाला तुम्ही घटस्थापना करत असणार किंवा नसणार, तुम्हाला एकतरी कन्या कन्येला जीव घालायचं आहे. तर तुमच्या घरी घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरी निदान नऊ नका घालू, पण निदान एक तरी कन्येला तुम्ही जेवू घाला, कारण कन्या पूजनाचं खूप महत्त्व आहे नवरात्रामध्ये. ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही त्या मुली ह्या देवी स्वरूप मानल्या जातात. म्हणून तुम्हाला या नवरात्रामध्ये निदान एक तरी कन्येला जेवू घालायचं आहे. त्यासोबत दुर्गा सप्तशती पाठ करायला विसरायचे नाही. अगदी प्रभावशाली सेवा आहे. तर या नवरात्रामध्ये तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणत नाही की तुम्ही इतकेच पारायण करा तितकेच पारायण करा, पण पूर्ण नवरात्रामध्ये तुम्ही एक जरी पारायण केलं तरी त्याचं खूप महत्त्व असणार आहे. तर त्यासोबतच नवरात्रामध्ये आता असं भरपूर वेळेस असं ऐकलेलं आहे की देवपूजा करायची नाही, तर देवपूजा करायची नाही मग असं म्हणतात की घट बसवलेले आहेत त्याच्यामुळे देवपूजा करायची नसते. पण घटी फक्त देवी आई बसलेली असते, बाकीचे देव बसलेले नसतात. त्याच्यामुळे आपल्याला बाकीच्या देवांची पूजा करावीच करायलाच पाहिजे, कारण घटी फक्त देवी आई आपली जी कुळदेवी आहे ती बसलेली आहे. बाकीचे गणपती बाप्पा बाकी सगळे देव जे आहेत ते देव्हाऱ्यात तसेच असतात. म्हणून तुम्हाला त्यांची पूजा करणं आवश्यक आहे. कारण दहा अकरा दिवस जर आपण देवांना आंघोळ घातली नाही तर त्याचे आपल्याला दोष लागतील. आंघोळ घातली नाही, पूजा केली नाही, तर इकडे तर आपण पूजा करतोय देवी आईची, पण इकडे जर आपण या देवांची जर पूजा करत नाहीये, आंघोळ घालत नाहीये, त्यांची पूजा करत नाहीये, तर मग याचे दोष आपल्याला लागल्याशिवाय राहणार नाही का? तर त्याच्यामुळे जशी आपण आई देवी आई घटी बसलेली आहे म्हणून तिथं आपण काही नाही करू शकत, तिथं आपण कुंकू हळद वगैरे वाहू शकतो, पण जे आपल्या देव्हाऱ्यातले देव आहेत त्यांची आपल्याला पूजा करायचीच आहे. त्यांना रोज जसं आपण पूजा करतो, त्यांना आंघोळ घालतो, त्यांना <clears throat> कुंकू हळद अक्षदा फुलं जे असेल ते वाहतो, आरती करतो, हे आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्याच आहेत. त्यासोबतच महिलांना आता या नऊ दिवसामध्ये नऊ प्रकारचे कलर आहेत, तर त्या पद्धतीने तुम्हाला या पूर्ण दो बावीस तारखेपासून ते दोन तारखेपर्यंत काळ्या कलरचं वापरू नका, म्हणजे काळ्या कलरचं काहीही घालू नका. साडी नाही, ब्लाऊज नाही, पेटीकोट नाही, काहीच नाही. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची की या अकरा दिवसामध्ये काळा रंग परिधान करू नका, कारण वेगवेगळे कलर आहेत सांगितलेले. आता महिलांना तर काही सांगायची गरजच नाही की वेगवेगळ्या प्रकारचे कलर असल्यामुळे त्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालतातच. ज्या दिवशी जो कलर आहे त्या दिवशी तो त्या साड्या घालतातच. पण एक गोष्ट ही लक्षात ठेवा की चुकूनही अंगावर काळा रंग येऊ देऊ नका. तुम्ही आईची सेवा करणार आहात आणि देवी आईला काळा कलर हा म्हणजे वर्ज्य असतो, तर त्याच्यामुळे काळा कलर घालून देवी आईची सेवा करू नका. त्यासोबतच जर पुरुष सेवा करत असतील तर त्यांनी चामड्याचं कोणतीही गोष्ट किंवा वस्तू अंगावर परिधान करू नका सेवा करताना. <clears throat> साहजिक आहे, म जे पुरुष असतात त्यांना ड्युटीला जावं लागतं, त्याच्यामुळे त्यांना एखाद्या वेळेस बेल्ट वगैरे चपला अशा काही गोष्टी असतात की त्या परिधान कराव्या लागतात. पण जेव्हा आपण सेवा करतो त्यावेळेस पुरुषांनी अंगावर कोणत्याही प्रकारचं चामड्याचं घालू नका, म्हणजे बेल्ट वगैरे काही असेल तर ते घालू नका. त्याच्यामुळे खूप महिला किंवा पुरुष असे असतात की ते नवरात्रामध्ये चप्पल सोडत असतात. काही काही पुरुष असे आहेत की ते चामड्याचा बेल्टसुद्धा वापरणं सोडतात. आणि महिला म्हणा पुरुष म्हणा चामड्याचं जो चप्पल असतो, शूज असतात तर ते त्याग करतात त्याचा ते एक प्रकारे. यासोबतच तुम्हाला घरामध्ये जसं मी सांगितलं की भांडणं होता कामा नये, पण तुम्हाला तुम्ही सेवा करणार आहात चांगल्या मनाने तर कृपया करून निदान हे अकरा दिवस कोणाची निंदाही करू नका. काही कोणाचं कोणी काही सांगत असेल की याने असं केलं, त्याने तसं केलं, त्याने तसं केलं, तर तिथून निघून जा. पण कोणाची निंदा ऐकणंसुद्धा पाप असतं आणि सांगणंसुद्धा पाप असतं. म्हणून तर माझं तर म्हणणं असेल की तुम्ही अकरा दिवसच नाही, कायमच अशा गोष्टीपासून लांब राहायचं, निंदा करणे किंवा ऐकणे, कारण याचंसुद्धा पाप लागत असतं. म्हणून तुम्ही एवढ्या सेवा करणार आहात या अकरा दिवसामध्ये तर कृपया करून कोणाची निंदा ऐकूही नका आणि निंदा करूही नका. तर त्यासोबतच तुम्हाला तुमच्या घरामधली जी एखादी मुलगी असेल तर कृ तिचं पूर्ण घटस्थापनेमध्ये ती तिलासुद्धा तुम्ही री रोज कुंकू हळद लावा, अक्षदा लावा, तिचं सु तिलासुद्धा ओवाळा, कारण तीसुद्धा आपल्या घरातली एक लक्ष्मीच आहे. ते हे तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर आता ज्यांना मासिक धर्म असेल, चौथा दिवस असेल तर काही महिलांचं म्हणजे असतो प्रश्न की चौथा दिवस आहे तर करून चा आंघोळ करून चालेल का, तर चौथ्या दिवशी चालत नाही. हां, तुम्ही ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशीचा चौथा दिवस आला असेल तर तुम्ही कोणाकडून तरी घटस्थापना करून घ्या आणि पाचव्या दिवसापासून तर तुम्ही सेवा करू शकतात. म्हणून तुम्ही चौथ्या दिवशी चालत नाही तर तुम्ही कोणाकडून तरी चौथ्या दिवशी घटस्थापना करून घ्या. पाचव्या दिवशीपासून तुम्ही तुम्हाला ज्या सेवा करायच्या आहेत त्या सेवा तुम्ही. तर अशा ह्या काही गोष्टी होत्या ज्या तुम्हाला या पूर्ण नऊ दिवसामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी नाही करायच्या आहेत. आणि तुम्ही जरी न घट बसवत असणार नसणार किंवा तरी अखंड दिवा लावायला विसरू नका या पूर्ण अकरा दिवसामध्ये. आणि मांसाहार, मद्यपान, ब्रह्मचार्याचं पालन करायला विसरू नका. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.